जर आम्हाला नोकऱ्या देत नसतील तर आमची जागा जी तुम्ही द्या ते प्रकल्पग्रस्त भूमिपुत्रांच्या रोजगार व न्याय हक्कांसाठी आमदार महेंद्र महेंद्रशेठ दळवी आक्रमक हजारो भूमिपुत्रांना घेऊन कंपनीच्या गेट समोर आंदोलन करत केला चक्काजाम जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित बैठकीप्रसंगी कंपनी व्यवस्थापन गैरहजर सतरा तारखेला तीव्र आंदोलन करून काळी दिवाळी साजरी करू आमदार शेठ दळवी यांचा गर्भित इशारा अलिबाग तालुक्यातील राष्ट्रीय केमिकल्स अँड फर्टिलायझर्स आर सी एफ कंपनीच्या प्रकल्पग्रस्त भूमिपुत्रांना त्यांच्या हक्काची नोकरी मिळावी या मागणीला घेऊन अलिबाग शिवसेनेचे आमदार महेंद्र दळवी यांनी आक्रमक भूमिका घेत नेतृत्व करत मंगळवार तारीख चौदा रोजी आर सी एफ कंपनीच्या गेट समोर हजारो भूमिपुत्रांनी घेऊन तीव्र आंदोलन केलं एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली आर कंपनी स्थापनेला सुरुवात झाली एकोणीशे त्र्याऐंशी पासून कंपनीचं कामकाज सुरू झालं एकशे एक्केचाळीस भूमिपुत्रांच्या जमीन या कंपनी करता घेण्यात आल्या होत्या शासनाच्या कायद्याप्रमाणे भूमिपुत्रांना तातडीनं नोकरीत सामावून घ्यायला हवं होतं परंतु कंपनी प्रशासनाच्या आडमुठ्या धोरणामुळे आज तागायत प्रकल्पग्रस्तांना नोकरी मिळाली नाही या प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळवून देण्याकरता अनेकदा अनेक व्यक्तींनी अनेक प्रयत्न केले परंतु कंपनी प्रशासन थातुरमातूर कारणे देऊन भूमिपुत्रांना प्रकल्पग्रस्तांना नोकरी देण्यास टाळाटाळ करत असल्यानं भूमिपुत्रांच्या हक्कांसाठी आंदोलन करण्यात येत असल्याचं आमदार महेंद्रशेठ दळवी यांनी पत्रकारांना सांगितलं यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयात प्रश्न सोडवण्यासाठी घेण्यात आलेल्या बैठकीप्रसंगी जिल्हाधिकारी केसन जावळे रायगड पोलीस अधीक्षकांचल दलाल उपस्थित होते आरसीएफ कंपनी व्यवस्थापन अधिकारी मात्र गैरहजर राहिल्यानं कंपनी गेट समोर उपस्थित प्रकल्पग्रस्त भूमिपुत्रांनी रस्त्यावर येऊन चक्का जाम केला यावेळी जिल्हाधिकारी केसन जावळे यांनी सांगितलं की आंदोलन रिपोर्ट सरकारकडे पाठवण्यात ती येतील आणि कंपनीला या बाबतीत त्वरित मार्ग काढण्याबाबत सांगण्यात येईल असं जिल्हाधिकारी केसन जावळे म्हणाले तर आज रस्ता आढळून लाक्षणिक आंदोलन केलं परंतु उद्यापासून साखळी उपोषण करण्यात येईल पण दहा सतरा तारखेला तीव्र आंदोलन करून काळे दिवाळी साजरी करू असा गर्भित इशारा यावेळी कंपनी गेट समोर चक्काजाम करून उपस्थित हजारो प्रकल्पग्रस्तांसमोर कंपनी प्रशासनाला आमदार महेंद्र दळवी यांनी दिला सरकारने आंदोलनाची दखल घेऊन चोवीस तासात प्रकल्पग्रस्तांची मागणी मान्य करावी अशी आशा यावेळी आमदार दळवी यांनी व्यक्त केली यावेळी गटनेत्या मानसी दळवी जिल्हाप्रमुख राजाभाई केनी दिलीप भोईर कामगार नेते दीपक रानवडे तसेच प्रकल्पग्रस्त शिवसैनिक पदाधिकारी कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते रायगड पोलीस अधीक्षक अंचल दलाल यांच्या सूचनेनुसार आंदोलनस्थळी पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता प्रकल्पग्रस्तांची मागणी एकच आहे आमच्या जमिना गेल्यात आमच्या बापजादांच्या ज्या जमिना होत्या वाडवडिलांच्या त्या जमिना गेल्यात आणि त्याच्या बदल्यात आम्हाला शासनाकडून सर्टिफिकेट दिली आज जी काय आतापर्यंत काय होती ती घेतली पण उर्वरित जी शिल्लक आहेत आमच्या माझ्या माहितीप्रमाणे एकशे सत्तेचाळीस शिल्लक आहेत ती आमची तुम्ही मुलं घ्या कामाला एवढीच आमची मागणी आहे आम्ही आमच्या परीने आंदोलन करू माझं या ठिकाणी एवढंच म्हणणं आहे जी तुम्ही आम्हाला सर्टिफिकेट दिलीत ठीक आहे त्याच्या बदल्यात आम्हाला नोकऱ्या पाहिजे आणि ह्या नोकऱ्या मिळवण्यासाठी आम्हाला जे जे करावं लागेल ते आम्ही नक्की करणार आम्ही टोकाचा निर्णय सुद्धा घेणार कारण ती सर्टिफिकेट दिली ती आमच्या मुलांना नोकरी लागण्यासाठी दिली ती चुलीला लावण्यासाठी नाही जर आम्हाला नोकऱ्या देत नसतील तर आमची जागा जी तुम्ही घेतलेली आहे ती आमची आम्हाला परत द्या एवढंच या ठिकाणी मी म्हणेन जे मनाशी आम्ही सहमत आहोत हा केंद्रीय ही मालमत्ता आहे मी देखील आरसीएफ मध्ये अकरा वर्ष जॉब केलाय गेले छत्तीस वर्ष सक्रिय राजकारणामध्ये अनेक आंदोलन या गेट वरती मी केलेली आहेत त्याच्यामध्ये त्या सगळ्या कायद्याचा अभ्यास करून आम्ही नक्की त्याच्यामध्ये सहकार्य करू परंतु आरसीएफ मॅनेज मध्ये अशा पद्धती जर असेल तर त्यांनी त्याचा विचार करावा आज त्यांनी बोलून देखील ते आरक्षे आले नसेल तर त्यांनी पहिला त्यांचा विचार करावा की लोकप्रतिनिधी आणि अधिकारी यांच्यासमोर आरक्षे येत नसेल तर ते कोणाचा अवमान करतात हे त्यांनी पहिला अवलोकन करावं आम्हाला पूर्ण खात्री आहे या सगळ्या संदर्भात पोलीस अधिकारी असतील जिल्हाधिकारी असतील हे सगळे आम्हाला सहकार्य करतील आणि आमच्या आंदोलन पाठीमध्ये येतील असं मानलं आंदोलन नाही याचा काय अंत नाही आहे हे आंदोलन जोपर्यंत निर्णय मिळत नाही तोपर्यंत काय चालू राहणार आज फक्त आम्ही दिशादर्शक म्हणून राज्य सरकारने केंद्रात सूचित केलंय की आम्ही रस्त्यावरची लढाई लढण्यासाठी सज्ज आहोत आणि तो आजचा दिवस आहे पण दोन दिवस आम्ही साखळी उपोषण प्रकल्प रचना करणार आहोत पण सतरा तारखेचा दिवस हा खऱ्या अर्थाने सगळ्यात महत्वाचा दिवस आहे की जेणेकरून सगळे नाके आम्ही बंद करून येणारे सगळे जे काही पर्यटन असतील किंवा येणारे लोक असतील त्यामुळे आम्ही मज्जाव करणार कारण त्याची तीव्रता जास्त असेल कोणाचं नुकसान होऊ नये या दृष्टीकोन आम्ही तो प्रयत्न करणार आहोत आणि म्हणून पोलीस अध्यक्षांना पण आमचं आव्हान आहे की आपण या सगळ्या गोष्टीचा परिपूर्ण अभ्यास करावा फाईलचा निवेदन अभ्यास करावा आणि त्याप्रमाणे जे तुम्हाला कायदेला अधिकार दिलाय त्या अधिकाराचा वापर जरूर करावा पण आम्ही कायदेशीर लढाई लढतो आम्ही कुठेही चुकलो नाही तर आम्ही सगळ्यांनी निवेदन जो केलेलं आहे तो आमचा अधिकार जनते दिला त्या अधिकाराचा अधिका वापर लोकप्रतिनिधी म्हणून करण्यासाठी मी आज रस्त्यावर उभारून सज्ज आहे आणि या प्रकल्पग्रस्तामध्ये एकशे एक्केचाळीस पीएपी आहेत आणि त्यासाठी अनेक पक्षांनी अनेक तिथे समाजाच्या लोकांनी ह्या प्रकल्पग्रस्तांसाठी आंदोलन केले होते अनेक प्रकारचे तिथे धरणे आंदोलन झाले होते परंतु हा शेवटचा हा आंदोलनाचा लढा आहे आमदार महेंद्र शेठ दलवी यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या नेतृत्वाखाली हा आरक्षेपच्या विरोधात जो आंदोलन सुरू केलेला आहे तो आंदोलन आणखी तीव्र पद्धतीने कसा होईल ह्यासाठी सर्व जिल्ह्यातील शिवसैनिक आणि आज जो आंदोलनाला सुरुवात झाली आहे त्याच्या आंदोलनाची प्रक्रिया आणखी आणखी वाढत जाणार आहे आणि ह्या आरक्षेपच्या विरोधात पूर्णपणे आंदोलन केले जातील कारण आज जिल्हाधिकारी जी जी कलेक्टर बैठक बोलवली होती त्या बैठकीला पोलीस प्रशासन सुद्धा आजर होता परंतु आर सी एफ चा मॅनेजमेंट ची मॅनेजमेंट जर त्या बैठकीला आली असती तर तो कुठेतरी तोडगा निघाला असता आणि तोडगा निघाला असता त्यामुळे आंदोलन करण्याची वेळ आली नसती तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी